बिहारचे मुख्यमंत्री नीतीश कुमार यांच्या पक्षामध्ये फूट होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. जेडीयूच्या ज्येष्ठ मंत्र्यांसह 11 असंतुष्ट आमदार यांची आज पाटण्यामध्ये गोपनीय अशी बैठक आहे. पक्षफुटीच्या भीतीमुळे आता नीतीश कुमार हे सावध झालेले आहेत आणि पाटणा आणि दिल्लीमध्ये आज महत्त्वाच्या भेटीगाठी त्यांच्या सध्या सुरू आहेत आणि आज दिल्लीमधून नीतीश कुमार हे मोठी घोषणा करण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि याविषयी बोलूयात, दीपक अहिर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. दीपक, काय अधिकची माहिती आहे, काय नेमकं घडतंय त्यांच्या पक्षामध्ये?
जेडीयूमध्ये नीतीश कुमार आणि जेडीयूचे पक्षाचे अध्यक्ष लल्लन सिंग यांच्यामध्ये मोठी कॉन्फ्लिक्ट निर्माण झालेली आहेत आणि आता सध्या असं बोललं जात आहे की 11 जे आमदार आहेत ते आता लल्लन सिंग सोबत जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आणि आज बिहारचे मुख्यमंत्री नीतीश कुमार तातडीने दिल्लीला दाखल होत असल्याने असं समजतंय की हे 11 आमदार वेगळी भूमिका घेणार का आणि नक्की आता लोकसभा च्या निवडणुका तोंडावर आल्यावर नक्की आता जेडीयूचं काय होणार, त्यांचं भाजपशी साठगाठ होणार किंवा ते आरजेडीशी ते करणार, त्याच्यामध्ये एक मोठं रहस्य निर्माण झालं आहे. आणि आज अशा परिस्थितीत नीतीश कुमार एक मोठी अनाउन्समेंट करण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
अगदी धन्यवाद दीपक या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे नीतीश कुमार नेमकी काय घोषणा करतील दिल्लीमधून याकडे सुद्धा लक्ष असणार आहे.